श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 4. श्री दत्त जन्म. श्री गणेशाय नमः. शिष्याची विनंती ऐकून गुरु म्हणाले, वा वा, तुम्ही फार चांगला प्रश्न केलात. तुमच्या प्रश्नामुळे मला साद्यंत कथा आठवत आहे. अत्री ऋषींची कथा सृष्टीच्या उत्पत्तीपासूनच मी तुम्हाला सांगतो. पूर्वी जड सृष्टी निर्माण झालेली नव्हती. सारे काही जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्मा होय. त्यालाच ब्रह्मांड असे म्हणतात. मग त्याची दोन शकले निर्माण झाली आणि तेथे वर आकाश आणि खाली भूमी असे दोन सृष्टीविभाग तयार झाले. ब्रह्म्यांनी तेथे 14 भुवने निर्माण केली. 10 दिशा, बुद्धी, मन, वाणी, षडविकार हे निर्माण केले. नंतर सृष्टीची निर्मिती आणखी करण्यासाठी त्यांनी 7 मानसपुत्र निर्माण केले. ते ऋषी होय. अत्री हे त्यातील एक ऋषी. अनुसया ही त्यांची भार्या, त्याच जगज्जननी. अनुसया महापतिव्रता होत्या, अतिशय सुंदर होत्या. त्यांच्या पतिसेवेच्या व्रताचा प्रभाव वाढला. देवांना भय वाटू लागले. स्वर्गाचे आपले वैभव त्या घेतील की काय अशी त्यांना चिंता पडली. इंद्रादिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन अत्री ऋषींची व अनुसयांची महत्ता वर्णू लागले. ते म्हणाले, अत्री ऋषी अत्यंत श्रेष्ठ आणि तपस्वी आहेत. दोघा जणांचे आचरण अलौकिक आहेत. त्यांच्या पत्नी अनुसया मोठ्या पतिव्रता आहेत. अतिथी सेवा करण्यात ते तत्पर असतात. अनुसयाचे आचरण एवढे उत्तम आहे की सूर्य त्यांना भिवून मंद उष्णता देतो, अग्नी दाहकता सोडून देतो, वायू भयाने सौम्य वाहतो, भूमी त्यांच्या पावलांना त्रास होऊ नये म्हणून मृदू होते. त्या शाप देतील याचे आम्हाला भय वाटते. त्या आमच्यापैकी कोणाचेही स्थान बळकावू शकतील. एखाद्याला त्यांनी जर वर दिला तर तो आम्हाला नष्ट करू शकेल. या गोष्टीला काहीतरी उपाय करावा. देवांचे गाऱ्हाणे तिघांनी ऐकले. ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर असे तिघे रागाने निघाले आणि म्हणाले, चला आपण जाऊया. त्या पतिव्रता आहेत का परीक्षाच पाहूया त्यांची. देवांना अभय देऊन त्या तिघांनी भिक्षुकांची रूपे घेतली. अत्री ऋषींच्या आश्रमात ते आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी आश्रमाबाहेर गेले होते. हे तिन्ही भिक्षुक तपस्वी दारात उभे राहिले. अनुसया आश्रमात होत्या.
त्यांना म्हणाले, भगवती, आम्ही ब्राह्मण अतिथी आलो आहोत. आम्हाला भूक लागली आहे. लवकर भोजन द्यावे, नाहीतर आम्ही विन्मुख होऊन अन्यत्र जाऊ. तुमच्या आश्रमात नेहमीच अन्न संतर्पण होत असते. तुम्ही इच्छाभोजन देता असे आम्ही ऐकले, म्हणून आम्ही इच्छाभोजन मागायला आलो आहोत. त्यांचे बोलणे ऐकून अनुसुयांनी आदराने त्यांचे चरण क्षालन केले. उत्तम आसने बसायला दिली. अर्घ्य, पाद्य, आचमनादी उपचारांनी त्यांचे स्वागत केले. भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नाने करूनच आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत आम्ही थांबू शकत नाही. लवकर भोजन हवे. तेव्हा अनुसयांनी लगेच भोजनाची पात्रे मांडली. पात्रात अन्न वाढायला आणले आणि त्या अन्न पात्रात वाढणार तोच ते भिक्षुक म्हणाले, आम्ही फार दुरून आलो आहोत. ते आणखीही एक इच्छा मनामध्ये धरू. तुम्ही फार सुंदर आहात, ही कीर्ती खरंच आहे. तुम्ही नग्न होऊन आम्हाला जेवायला वाढावे अशी आमची इच्छा आहे. अनुसयाने मनात विचार केला, हे विप्र नक्कीच कोणीतरी महान विभूती आहेत. माझे सत्व पाहायला आले आहेत. यांना नाही म्हणावे तर अतिथी सेवेचे व्रत मोडेल. पतीची आज्ञा पाळली जाणार नाही. माझे मन निर्मळ आहे. पतीचे तप जर खरोखरी श्रेष्ठ असेल तर मदन काहीच विकार करू शकणार नाही. अनुसुया आत गेल्या आणि त्यांनी संकल्प केला, हे अतिथी माझे पुत्र होऊन लहान बालक होतील. असे म्हणून त्यांनी वस्त्रे काढून ठेवली व अन्न पात्र घेऊन त्या वाढायला आल्या. तेवढ्यात तिन्ही भिक्षुकांची 6-7 महिन्यांची बालके झाली होती. ते पाहून त्यांना आपल्या संकल्पाच्या सामर्थ्याचा अचंबाच वाटला. त्यांनी आत जाऊन पुन्हा वस्त्रे धारण केली आणि बाहेर आल्या. बाळे आता भुकेने रडू लागली. भूमीवर गडबडा लोळू लागली. आता अन्नाची काय आवश्यकता? आता त्यांना आईचे दूध हवे. त्यांना मातृप्रेमाने स्तनाला पाना फुटला. त्यांनी तिन्ही बालकांना स्तन्यपान करवले आणि त्यांची भूक शांत केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्या दुधाने तृप्त झाले. धन्य ते अत्री ऋषी, धन्य त्या पतिव्रता अनुसया, धन्य ते तप, धन्य ते पातिव्रत्य.
अनुसया त्या बालकांना कडेवर घेऊन खेळवत होत्या. त्यांनी योगबळाने पाळणेही निर्माण केले. पाळण्यात त्या बालकांना निजवले. अंगाई गीते म्हटली. त्या गीतात उपनिषदांचे अर्थ होते. बालके शांत झोपली. अत्री आश्रमात परत आले. भर दुपारची वेळ होती. ते येऊन पाहतात तो पाळण्यात तीन सुकुमार बालके झोपली आहेत. अनुसुया अंगाई गीत गात आहे. ऋषींनी विचारले, ही बालके कोण? अनुसुयांनी सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा अत्री ऋषींनी ज्ञानदृष्टीने पाहून ओळखले की हे तिघे ब्रह्मा, विष्णू आणि शंकरच आहेत. त्यांनी तिन्ही बालकांना नमस्कार केला. तेव्हा बालरूपी तिन्ही देवांना फार संतोष झाला. बालरूप तसेच ठेवून तिन्ही देव नीच रूपात प्रकट झाले आणि ऋषींना म्हणाले, तुमच्या तपाने आम्ही प्रसन्न झालो आहोत. काय हवा तो वर मागा. अनुसया पतींना म्हणाली, आपण देवाकडून पुत्र मागावा. अत्रींनी त्याप्रमाणे देवांना म्हटले, आपण पुत्र रूपाने माझ्याजवळ राहावे अशी आमची इच्छा आहे. तेव्हा देवांनी तथास्तु असे म्हटले आणि त्यांनी तीन वेगवेगळी रूपे घेतली. ब्रह्मदेवांनी चंद्राचे रूप घेतले, शंकरांनी दुर्वासा ऋषींचे रूप घेतले आणि विष्णूंनी दत्त म्हणून बालरूप घेतले. दुर्वासा व चंद्र हे मातेसन्मुख उभे राहिले आणि म्हणाले, आम्हाला जाऊ द्यावे, निरोप द्यावा. दुर्वासा तप करण्यासाठी जाणार होते, तीर्थाटन करणार होते. चंद्र आकाशात तारांगणात राहणार होते आणि शीतल चांदण्याने पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करणार होते. अनुसुयांनी त्यांना जाण्यास अनुज्ञा दिली. विष्णू मात्र बालक म्हणून अत्री आणि अनुसयांजवळ राहिले. त्यांच्या ठिकाणी ब्रह्मा व शिव यांनी आपापले दिव्य अंश ठेवले. अशा प्रकारे दत्त हे अत्रिपुत्र विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिले. ते दत्तात्रय हेच गुरु परंपरेचे मूळ पीठ होय. नामधारकांना दत्तजन्माची अशी ही कथा सांगून सिद्धगुरू क्षणभर थांबले. त्यावेळी नामधारक म्हणाले, महाराज, तुमच्या कृपेने मला अनुसया, अत्री ऋषी आणि मूळ दत्तावतार यांची माहिती कळाली. तुम्हीच माझे तारक आणि योगीराज आहात. दत्तात्रयांचे त्यानंतर कोणते अवतार झाले ते मला सांगाल तर मोठी कृपा होईल. धन्यवाद. चौथा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.